नमस्कार, मी प्रवीण पुरुषोत्तम पाटील, राहणार साईनगर, प्रभाग क्रमांक 2 मध्ये. आज माझी धर्मपत्नी गायत्री प्रवीण पाटील व आमचे सहकारी डमरू भैया यांची आई मायाबाई कैलास लोरे यांची आम्ही दोघं मिळून शिवसेनेतर्फे आम्हाला उमेदवारी भेटलेली होती. आम्ही आज साईनगर या प्रभागात प्रभाग क्रमांक 2 मध्ये विकासाच्या मुद्द्यावर, वैद्यकीय मुद्द्यावर, कामगारांच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे. माझे विजन एकच आहे की नगरसेवकचं काम फक्त लाईट, रस्ते आणि गटारी नसताना ही जी आमची दूरदबली जनता आहे यांची आर्थिक परिस्थिती कशी सुधारता येईल आणि या गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल, ज्या आमच्या माता भगिनी आहे त्यांना बचत गटच्या माध्यमातून त्यांची आर्थिक परिस्थिती कशी सुधारते, त्यांना उद्योगधंदे कसे टाकता येतील व माझ्या सर्व तरुण मित्रांना, भावांना, नागरिकांना PMGP असेल, मुद्रा लोन असेल, या योजनेच्या माध्यमातून रोजगार कसा मिळेल. त्यानंतर आमच्या जवळ विप्रो ही कंपनी आहे, त्या ठिकाणीच्या ज्या CRS fund आहे त्या CRS फंडाच्या माध्यमातून सर्व संपूर्ण गावाचा विकास करायचे आमचे विजन आहे आणि गावातल्या प्रत्येक नागरिकाला आरोग्य भेटलं पाहिजे, गावाची स्वच्छता झाली पाहिजे, हे सर्व विजन आज आम्ही नागरिकांसमोर घेऊन येत आहे. आमच्या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या आहे पाण्याची. 8 ते 10 दिवसात आमच्या प्रभागामध्ये पाणी येतं. त्यानंतर आमची प्रभागाची रोडची अवस्था खूप दैनंदिन झालेली आहे. त्यानंतर हा जो आमचा प्रभाग आहे याच्यातील सर्व शेतकऱ्यांची शेती ही रोडाच्या नदीच्या त्या काठाला आहे आणि त्या ठिकाणी पूल नाही आहे, रस्ते नाही आहे, विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण या ठिकाणी कुठली अंगणवाडी व्यवस्थित नाही आहे, आरोग्याची समस्या आहे, स्वच्छता नाही आहे, या सर्व गोष्टी आमच्या प्रभागात नाही आहे. याच्यानंतर मी जनतेने जर मला आशीर्वाद दिला तर माननीय मी ज्या पक्षाकडून उभा आहे, शिवसेना पक्षाकडून, ते सर्व तिजोरी आमचे एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहे आणि मी स्वतः युवा सेना शहर प्रमुख असल्याने मला आत्मविश्वास आहे की ज्या वेळेस मी साहेबांकडे जाईल त्यावेळेस या गावाच्या प्रत्येक काम साहेब पास करतील आणि मी नागरिकांना दिलेला शब्द नक्की पाळेल. मी मतदारांना या दिवशी एकच आवाहन करतो की या 2 दिवसात लोक तुमचे टाळकी फिरवायला येतील, ते रडतील, चुकीचे कारण सांगतील, याला बळी न पडता तुम्ही आरोग्य, शिक्षण, रोजगार याला मला न मतदान करता या विकासाच्या कामांना मतदान करा. आमच्या लाडक्या, तुमच्या लाडक्या भावाला शिंदे साहेबांना मतदान करा, धनुष्य बाणला मतदान करा आणि आमचा जो बाण आहे तो खाटू श्यामचे 3 बाण आणि विशेष म्हणजे आपल्या दरबारच्या जो रामाचा बाण आहे तो बाण आज आम्ही घेऊन तुमच्या समोर आलेले आहे आणि या वेळेस तुम्ही मला नाराज करू नका. प्रभाग क्रमांक 2 मध्ये गायत्री प्रवीण पाटील, अंक क्रमांक 2 मायाबाई कैलास लोरे, अनुक्रमांक 3 आणि आमचे सर्वांचे लाडके नगराध्यक्ष डॉक्टर परीक्षित डॉक्टर यांना 4 नंबरचे बटन मिळालेले, यांना तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा, एवढीच अपेक्षा मी या मायबाप जनतेकडून करतो.